नमस्कार, बुलेटिनमध्ये स्वागत. विविध राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय बातम्यांचा आढावा घेतोय दुनियादारीमधून. हिंद महासागरामधील एक प्रमुख बेट राष्ट्र असलेल्या मॉरिशसवर चक्रीवादळ गॅरन्सने संकट घोंगावत आहे आणि वादळाच्या तडाख्यामुळे संपूर्ण देशाला रेड अलर्टवर ठेवण्यात आलाय. हे वादळ ताशी एकशे पंच्याण्णव किलोमीटर वेगानं पुढे सरकत आहे आणि ज्यामुळे हवामान विभागाने लोकांना घराबाहेर न पडण्याचा इशारा दिलाय. सरकारने खबरदारीचा उपाय म्हणून सुद्धा विमानतळ आणि शाळा बंद केलेल्या आहेत, ज्यामुळे कोविड नाईन्टीन लॉकडाऊनच्या आठवणी ताज्या झाल्याचं पाहायला मिळत आहे. बचावासाठी प्रशासनाने जोरदार तयारी सुद्धा केली आहे. पूर्व चीनच्या हांगझोऊच्या शिहू जिल्ह्यात टेक मेळावा आयोजित करण्यात आलाय आणि रोबोट प्रदर्शन, रोबोटिक डॉग शोचं प्रदर्शन भरवण्यात आलं. यावेळी व्ही आर अनुभव आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानाची प्रगती पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली. चीनमध्ये रोबोटिक्सला मोठी मागणी आहे आणि त्यामुळे चीनच्या रोबोटिक उद्योगामध्ये मोठी तेजी येत असल्याचं पाहायला मिळत आहे. मोरोक्कोमध्ये यावर्षी ईद उल अझाच्या दिवशी कुर्बानीवर बंदी घेण्याचा निर्णय घेण्यात आलाय. नव्याण्णव टक्के मुस्लिम लोकसंख्या असलेल्या या देशात गेल्या एकोणतीस वर्षांमध्ये पहिल्यांदाच बकरीला बलिदानावर बंदी घालण्यात आली आहे. या निर्णयामागे तीव्र दुष्काळ आणि वाढत्या महागाईमुळे मेंढ्यांची कमतरता हे प्रमुख कारण असल्याचं सरकारनं स्पष्ट केलंय. तर मोरोक्कोचे राजा मोहम्मद सहावा यांनी नागरिकांना यंदा बकरीच्या दिवशी मेंढ्यांची कुर्बानी न करण्याचं आवाहन केलंय. बर्लिनमधील प्राणी संग्रहालयामध्ये जुळ्या पांडांना बाटलीमधून दूध पाजवण्यास सुरुवात झाली आहे. मेंग हाओ आणि मेंग तियान या जुळ्या पांड्यांची भूक वाढतीये, तर त्यांची आई मेंग हिला बछड्यांची काळजी घेता यावी यासाठी या पांडांना प्राणी संग्रहालयामधील रखवालदार बाटलीमधून दूध पाजतात. पांड्यांच्या पौष्टिक गरजा भागवण्यासाठी दूध हे विविध पावडरांचं मिश्रण करून बनवलं जातं आणि प्रत्येक पांडा एका वेळेला वीस मिलीलीटर दूध पितो. पोप फ्रान्सिस यांना पाठिंबा देणारा संदेश ब्राझीलमधील ख्रिस्त the Redeemer पर्यंत पोहोचल्याचं पाहायला मिळालं. रिओच्या ऐतिहासिक ख्रिस्त the Redeemer पुतळ्यावर पोप फ्रान्सिस यांना लवकर बरं होण्यासाठी शुभेच्छा देणारे फोटो लावण्यात आले. चौदा दिवसांपासून रुग्णालयात असलेल्या फ्रान्सिस यांच्या समर्थनार्थ अनेक भाषांमध्ये संदेश सुद्धा प्रदर्शित झाले. त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होत असल्याचं व्हॅटिकननं म्हटलेलं आहे आणि ब्रॉन्कायटिसचा त्रास वाढल्यामुळे फ्रान्सिस यांना चौदा फेब्रुवारीपासून रोमच्या गेमेली या रुग्णामध्ये दाखल करण्यात आलं.
निर्वासित तिबेटी बौद्ध भिक्खूंनी धर्मशाळा येथील मंदिराच्या गच्चीवर विधिवत प्रार्थना करून तिबेटी नववर्ष लोसरच्या पहिल्या दिवसाची सुरुवात केली. यावेळी भिक्षूंनी ढोल ताशे वाजवलेले आहेत, काहींनी शिंग आणि नखं वाजवली तर काहींनी प्रार्थना सुद्धा केल्याचं पाहायला मिळालं. तिबेटी बौद्ध धर्मांच्या गेलुग या शाळेच्या पिवळ्या रंगाच्या टोप्या त्यांनी काही विधींसाठी परिधान केल्या. तर दोन तास चाललेल्या प्रार्थना समारंभात विश्रांती दरम्यान नवख्या भिक्षूंची चहा आणि गोड तांदूळ सुद्धा वाटलाय. मुस्लिम समाजाचा रमजान महिन्याचा उपवास सुरू होण्याच्या अगोदर इजिप्तमधल्या कैरोमधील बाजारपेठा सजून गेल्या. यावेळी कंदील आणि खाद्यपदार्थ खरेदी करण्यासाठी नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी करताना दिसत आहेत. दरम्यान काही कुटुंब रमजानमध्ये आपली घरं सजवण्यासाठी कंदील वापरतात, तर काही घरं इमारती किंवा दुकानांच्या प्रवेशद्वारावर टांगतायत आणि त्यामुळे वाढत्या महागाईशी झुंज देऊन सुद्धा इजिप्शियन लोकांनी रमजानची परंपरा जिवंत ठेवल्याचं पाहायला मिळत आहे. नेपाळमध्ये अनेक ठिकाणी भूकंपाचे धक्के जाणवलेले आहेत आणि पहाटे दोन पूर्णांक दोन वाजून छत्तीस वाजता झालेल्या भूकंपाची तीव्रता सहा पूर्णांक एक रिश्टर स्केल होती. याशिवाय पाकिस्तानमध्ये सुद्धा भूभाग हादरून गेलाय, तिथे भूकंपाची तीव्रता चार पूर्णांक पाच मोजण्यात आलेली आहे. सध्या तीनही ठिकाणी कोणत्याही प्रकारचं नुकसान झालं नसल्याचं वृत्त आहे आणि गेल्या महिन्यात सुद्धा बिहारपासून नेपाळपर्यंत भूकंपाचे धक्के जाणवले. त्याची तीव्रता सात पूर्णांक एक रिश्टर स्केल इतकी होती. नेपाळमधली चौऱ्याऐंशी किलोमीटर वायव्येस दहा किलोमीटर खोलीवर हा भूकंप झाला आणि नेपाळमध्ये भूकंप होणं हे सामान्य आहे. नेपाळ जगामधील त्या धोकादायक क्षेत्रात आहे ज्याला सर्वात सक्रिय टेक्टोनिक झोन असं म्हटलं जातं. इस्रायली लष्कराच्या एका तपास अहवालामध्ये मोठा दावा करण्यात आलाय आणि यावेळी सात ऑक्टोबर दोन हजार तेवीसचा दहशतवादी हल्ला त्यांच्या चुकीच्या मूल्यांकनामुळे झालेला होता असा दावा सुद्धा करण्यात येतोय. त्याचबरोबर पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांच्यावर हल्ल्यापूर्वी घेतलेल्या राजकीय निर्णयांची चौकशी करण्यासाठी दबाव येईल असं सुद्धा मानलं जात आहे. तर सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी हमासनं इस्रायलमधील सीमावर्ती भागात एका संगीत महोत्सवावर हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये सुमारे बाराशे लोक मारले गेले, तर दोनशे एक्कावन्न जणांना ओलीस ठेवण्यात आल्याची माहिती आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी ब्रिटिश पंतप्रधान केअर स्टार्मर यांना आव्हान दिल्याचं पाहायला मिळत आहे. ते एकटे रशियाशी लढू शकतील का? पत्रकारांसमोर ट्रम्प यांचा हा प्रश्न ऐकून स्टार्मर यांना धक्का बसलाय. त्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. शांतता अशी गोष्ट असू शकत नाही जी आक्रमकतेला फायदा देते किंवा इराणसारख्या राजवटीला प्रोत्साहन देते असं सुद्धा ब्रिटिश पंतप्रधान स्टार्मर म्हणाले. त्याचसोबत इतिहास आक्रमकच्या बाजूने नाही तर शांतता प्रस्थापित करण्याच्या बाजूने असावा असं सुद्धा ते म्हणाले.
स्ट्रॅटेजिक क्रूज क्षेपणास्त्रांची चाचणी घेतल्याचा दावा उत्तर कोरियाकडून करण्यात येतोय. ट्रम्प प्रशासन सुरू झाल्यापासून अमेरिकेच्या नेतृत्वाखाली वाढलेल्या शत्रुत्वाला प्रत्युत्तर देण्यासाठी उत्तर कोरियानं आपली अण्वस्त्र विरोधी क्षमता वाढवण्यासाठी सामरिक क्रूज क्षेपणास्त्रांची चाचणी घेतल्याचं म्हटलेलं आहे. किम जोंग उन यांनी देशाच्या पश्चिम किनारपट्टीवर क्षेपणास्त्र चाचण्यांचं निरीक्षण केलं आणि यावेळी उत्तर कोरियाची या वर्षातील ही चौथी क्षेपणास्त्र प्रक्षेपणाची घटना होती. थायलंडने एका दशकाहून अधिक काळ नजरकैदेत ठेवल्यानंतर चाळीस उईगर लोकांना चीनमध्ये परत पाठवलंय. यावर अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री मार्क रुबिओ यांनी थायलंडने किमान चाळीस जणांना चीनमध्ये जबरदस्तीने परत पाठवल्याचा शब्द तीव्रात निषेध केलेला आहे आणि जिथे त्यांना योग्य प्रक्रियेचे अधिकार नाहीत तिथे त्यांचा छळ आणि सक्तीचे श्रम तसंच छळाला सामोरं जावं लागलंय. यावर थायलंडच्या अधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेत एक व्हिडिओ आणि छायाचित्र प्रसिद्ध केली आहेत. यामध्ये लोकांना चांगली वागणूक देण्यात आल्याचं आणि त्यांना कोणत्याही दंडाला सामोरं जावं लागणार नाही या दाव्याचं समर्थन केलं. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी कॅनडावरील नव्या टॅरिफची घोषणा केली आणि त्यानंतर कॅनडाचे माजी पंतप्रधान जस्टिन ट्रुडो यांनी नाराजी व्यक्त केल्याचं दिसलं. ट्रम्प प्रशासनामुळे चार मार्चपासून कॅनडावर शुल्क लादल्यास कॅनडा प्रत्युत्तर देईल असा इशारा ट्रुडोंनी दिलाय. तर अमेरिकेने लागू करण्याची घोषणा केलेले टॅरिफ हे व्यापारावर तणाव वाढवणारं असल्याचं ट्रुडोंनी म्हटलंय. तसंच अमेरिकेने व्यापार युद्धाची भाषा वापरण्यास सुद्धा सुरुवात केल्यावर कॅनडाला योग्य पावलं उचलावी लागतील असं सुद्धा जस्टिन ट्रुडो म्हणाले. बांगलादेशमधील राजकीय स्थिती पुन्हा एकदा चर्चेत आली आहे आणि बांगलादेशाच्या इतिहासात मोठ्या प्रमाणावर फेरफार करण्यात आला आहे. त्यामागे नोबेल पारितोषिक विजेते मोहम्मद युनुस यांचा हात असल्याचा आरोप केला जातोय. नव्या शालेय पाठ्यपुस्तकांमध्ये बांगलादेशच्या स्वातंत्र्य लढ्यात भारताच्या योगदानाला गौण करण्याचा प्रयत्न झाल्याचं उघड झालंय. तसंच बांगलादेशच्या स्थापनेमध्ये महत्त्वाची भूमिका बजावलेल्या शेख मुजीबुर रहमान यांचा उल्लेख मोठ्या प्रमाणावर हटवण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी युरोपियन आयोगाच्या अध्यक्षा उर्सुला वॉन डेर लेयन यांच्यासोबत हैदराबाद हाऊसमध्ये द्विपक्षीय चर्चा केली. युरोपियन कॉलेज ऑफ कमिशनर्सच्या सदस्यांसह सत्तावीस देशांच्या गटाचे अध्यक्ष भारत दौऱ्यावर आहेत. भारत आणि युरोपियन युनियननं द्विपक्षीय क्लस्टर बैठक घेतली आहे आणि यावेळी कनेक्टिव्हिटी, भारत मध्य पूर्व युरोप आर्थिक कॉरिडॉर, हरित आणि स्वच्छ ऊर्जा, गतिशीलता आणि प्रतिभा, सुरक्षा, भूमध्य सागर आणि युरोपियन युनियनच्या विस्तारावर यावेळी चर्चा झाली.
समलैंगिक संबंध असल्याच्या आरोपाखाली इंडोनेशियाच्या आचे राज्यामध्ये दोन पुरुषांना शिक्षा झालेली आहे. इस्लामिक कायद्यानुसार चालणाऱ्या न्यायालयानं त्यांना लैंगिक संबंधांसाठी दोषी ठरवलं. गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये भाड्याच्या खोलीमध्ये सेक्स करताना लोकांनी त्यांना पकडलेलं होतं आणि यानंतर दोघांना सुद्धा शरिया पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. यामध्ये नाते सुरू करण्याच्या व्यक्तीला ब्याऐंशी फटके तर दुसऱ्याला सत्याहत्तर फटके देण्यात आले. दोन हजार चौदा पासून आचे राज्यामध्ये समलैंगिक संबंधांवर बंदी आहे. डोनाल्ड ट्रम्प प्रशासनाच्या सरकारी कर्मचारी संख्या कमी करण्याच्या प्रयत्नांना कायदेशीर धक्का बसल्याची माहिती समोर आली आहे. न्यायाधीशांनी ओपीएमला प्रोबेशनरी कर्मचाऱ्यांना नोकरीमधून काढून टाकण्याचा निर्देश रद्द करण्याचे आदेश दिलेत. अमेरिकन जिल्हा न्यायाधीश विलियम यांनी हा निर्णय कामगार संघटनांच्या युक्तिवादानंतर दिला आहे. न्यायाधीशांच्या निर्णयामुळे ओपीएमच्या कृती थांबलेल्या आहेत आणि ट्रम्प प्रशासनाने फेब्रुवारीच्या सुरुवातीला प्रोबेशनरी कर्मचाऱ्यांना नोकरीमधून काढून टाकण्याचे आदेश दिलेले होते. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी मेक्सिको आणि कॅनडावर शुल्क आकारण्याची योजना आखली आहे. या वाढत्या शुल्काच्या शक्यतेमुळे जागतिक अर्थव्यवस्था अडचणीत आली आहे. तसंच ग्राहकांनी महागाई वाढण्याची भीती व्यक्त केली आहे. ट्रम्प यांनी शुल्क वाढीचे आधीच संकेत दिलेले होते. कॉम्प्युटर चिप्स आणि फार्मास्युटिकल औषधांवर परस्पर शुल्काव्यतिरिक्त स्वतंत्र शुल्क आकारलं जावं अशी चर्चा सुद्धा त्यांनी केली आहे, तशी त्यांची मागणी आहे. तर नव्या शुल्कामध्ये अमेरिका आणि कॅनडाच्या संबंधांवर नकारात्मक परिणाम होण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प आणि त्यांचे सहाय्यक इलॉन मस्क यांनी सरकारला हवं तसं फेरबदल करण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यासाठी युसेड ही एजन्सी ग्राउंड झिरो काम करते. त्यामुळे सर्वाधिक नुकसान झालेलं आहे आणि सध्या इथं केवळ तीन ते चारशे कर्मचारी काम करतायत. जगभरातील मानवतावादी आणि विकास कामांसाठी युसेडचे नव्वद टक्क्यांहून अधिक कंत्राट रद्द करण्याच्या नोटिसा निघतायत आणि सर्वोच्च न्यायालयानं प्रशासनाला अब्जावधी डॉलर्सची परकीय मदत देण्याच्या न्यायाधीशांच्या आदेशाला तात्पुरती स्थगिती दिली आहे. विमानतळावर सुरू होणाऱ्या परवडणाऱ्या कॅन्टीनबद्दल आपचे खासदार राघव चड्ढा यांनी एक पोस्ट केलेली आहे. कोलकातानंतर चेन्नईमध्ये हे कॅन्टीन सुरू होत आहे. विमानतळावर परवडणारं हे फूड कॅन्टीन सुरू होत असल्याचं पाहून आनंद झाल्याचं त्यांनी यामधून म्हटलेलं आहे. एक छोटीशी ठिणगी सर्वात गडद आकाश उजळून टाकू शकते असं त्यांनी या त्यांच्या पोस्टमधून म्हटल्याचं पाहायला मिळत आहे. तसंच त्यासाठी त्यांच्या मागणीला पाठिंबा दिल्याबद्दल त्यांनी सर्वांचे आभार सुद्धा मानले. जनहिताचे प्रश्न असेच मांडत राहीन असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे एक्स पोस्टमध्ये.
डोडा आणि भालेसा जिल्ह्यामध्ये जोरदार बर्फवृष्टी झाल्याचं पाहायला मिळालं. गेल्या छत्तीस तासांपासून या भागामध्ये संततधार पाऊस आणि बर्फवृष्टी सुरू आहे. तापमानामध्ये लक्षणीय घट झाली आहे. राजौरी जिल्ह्यामध्ये सुद्धा दीर्घकाळ कोरड्या पावसानंतर आवश्यक तो पाऊस पडलाय. पीर पंगाल पर्वतरांगांच्या उंच भागामध्ये पुन्हा बर्फवृष्टी झाली आहे आणि दीर्घकाळ कोरडेपणानंतर नद्यांचं पुनरुज्जीवन झालेलं आहे. नद्या पुन्हा प्रवाहित झाल्यात. हवामानामधील बदलांमुळे भूजल स्रोतांचं पुनर्भरण होईल आणि रहिवाशांना दिलासा मिळेल अशी अपेक्षा. हिमाचल प्रदेशच्या कुल्लूमध्ये मुसळधार पावसाने कहर माजवल्याचं पाहायला मिळालं. मुसळधार पावसामुळे नाले ओव्हरफ्लो झालेत, अनेक वाहनं वाहून गेलेली आहेत आणि प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन सुद्धा केलं आहे. कुल्लूच्या गांधीनगरमध्ये भूस्खलन झालेलं आहे आणि त्यात अनेक वाहनं ढिगाऱ्याखाली गाडली गेलेली आहेत, वाहून गेलेली आहेत. कुल्लूमध्ये दोन दिवसांपासून पाऊस पडतोय. पावसाच्या अनुषंगाने कुल्लूमधील शाळा सुद्धा बंद आहेत. कुल्लूसह शिमला, चंबा, किन्नौर आणि लाहोल तसंच स्पितीमध्ये पावसानं हाहाकार माजवला. उत्तराखंडच्या बद्रीनाथमध्ये बीआरओ कॅम्पजवळ हिमस्खलन झालं आणि यामध्ये सत्तावन्न कामगार अडकून पडलेले आहेत. लष्कराच्या शंभर जवानांकडून युद्ध पातळीवर हे बचाव कार्य अजूनही सुरू आहे. आतापर्यंत दहा जणांची सुखरूप सुटका करण्यात आलेली आहे, तर चार जणांची प्रकृती चिंताजनक असल्याचं कळत आहे. बचाव कार्यासाठी भारतीय लष्कराची जलद प्रतिसाद पथकं तातडीने तैनात करण्यात आलेली आहेत, ज्यामध्ये डॉक्टर्स, रुग्णवाहिका आणि प्लांट उपकरणांचा सुद्धा समावेश आहे. या भागामध्ये जोरदार बर्फवृष्टी सुरू असून जोशीमठ ते मानादरम्यानचा रस्ता मोकळा करण्याचं काम सध्या सुरू आहे. बचाव आणि वैद्यकीय मदतीसाठी जोशीमठ येथून अतिरिक्त वैद्यकीय संसाधनं मानाला पाठवण्यात आली आहेत. जम्मू काश्मीरच्या रामसू आणि काझीगुंडमध्ये जोरदार बर्फवृष्टी झाली. त्यामुळे रामसू आणि काझीगुंड दरम्यान बर्फ साचलेला आहे आणि ज्यामुळे जम्मू काश्मीर राष्ट्रीय महामार्ग बंद करण्यात आला आणि त्यामुळे भूस्खलन आणि दरड कोसळली, महामार्ग बंद झालेले आहेत. उधमपूरच्या चखनीमध्ये जम्मू श्रीनगर राष्ट्रीय महामार्गावर वाहनं मोठ्या संख्येने थांबलेली होती आणि याचाच फटका सर्वसामान्य प्रवाशांना सुद्धा बसल्याचं पाहायला मिळत आहे. सुरतच्या बाजारपेठेमध्ये लागलेल्या आगीत वीस कोटींची रोकड जळून खाक झाली आहे. आठशे पन्नास कोटींचं नुकसान झालंय. सुरत येथील रिंग रोडवर असलेल्या शिवशक्ती टेक्स्टाईल मार्केटला लागलेली भीषण आग विझवण्यासाठी बरेच प्रयत्न झाले. आग विझवण्यात आलेली आहे, मात्र कारण अद्याप अस्पष्ट आहे आगीचं. अग्निशमन दलाच्या साठहून अधिक गाड्या आणि दोनशे अग्निशामक दलाच्या जवानांनी सुमारे नऊ दशलक्ष लिटर पाण्याचा मारा करून ही आग विझवली आहे. अग्निशमन दलाच्या साठहून अधिक गाड्या आणि दोनशे अग्निशमक दलाच्या जवानांनी ही आग विझवलेली आहे. आगीमध्ये इमारतीमध्ये चारशे पन्नास दुकानं जळून खाक झालेत आणि या आगीत एका दुकानामध्ये ठेवलेले दोन वीस कोटी रुपये जळून खाक झालेत.
तेलंगणामध्ये निर्माणाधीन श्रीशैलम लेफ्ट बँक कॅनल बोगद्याचा एक भाग बावीस फेब्रुवारी रोजी कोसळला. घटनेला सहा दिवस उलटून गेलेत, पण बोगद्यामध्ये अडकलेल्या आठ कामगारांना अद्यापही वाचवण्यामध्ये यश आलेलं नाहीये. बचाव कार्य अजूनही सुरू आहे. बोगद्याच्या आत गेलेल्या बचाव पथकांना गाळाच्या ढिगाऱ्यांमध्ये अंधारामध्ये पाणी, धोकादायक मशीनचे भाग सापडलेत. बचाव कार्यामध्ये गुंतलेल्या पथकांनी टनल बोरिंग मशीनचे काही भाग आणि इतर अडथळे कापण्यास सुरुवात केली आहे. बिहारमधील आठ जिल्ह्यांमध्ये भूकंपाचे धक्के जाणवलेले आहेत आणि यामध्ये लोक भीतीने घराबाहेर पडतायत. नेपाळ हा या भूकंपाचा केंद्रीय केंद्रबिंदू होता. पहाटे अडीच वाजता बिहारमध्ये पहिला भूकंपाचा धक्का जाणवला. पाटणा, सुपौल, मुझफ्फरपूर, समस्तीपूर, पूर्णिया, ऐरिया इथं भूकंपाचे धक्के जाणवलेले आहेत आणि भूकंपाचा फटका नेपाळसह भारत आणि चीनला सुद्धा बसला आहे. केंद्रस्थानी भूकंपाची तीव्रता जास्त आहे आणि त्यामुळे आणखी किरकोळ भूकंपाचे धक्के बसू शकतात असा इशारा सुद्धा देण्यात आला आहे. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी नाही. हिमाचल प्रदेश सरकारच्या एका विभागाच्या सचिवांनी उपायुक्तांना पत्र लिहिलेलं आहे आणि ज्यामध्ये मंदिर ट्रस्टमधील पैसे सरकारी तिजोरीमध्ये जमा करावेत, जेणेकरून सरकारी पैसे सरकारी योजना चालवण्यासाठी खर्च करू शकतील असं हिमाचल प्रदेश विधानसभेचे विरोधी पक्षनेते जयराम ठाकूर यांनी म्हटलंय. हे दुःखद आणि दुर्दैवी आहे. सरकारी योजनांवर खर्च करण्यासाठी कोणत्याही सरकारने मंदिरं किंवा ट्रस्टकडून पैसे घेतले नाहीत. जेव्हा जेव्हा मंदिर ट्रस्टकडून हे पैसे घेतले जातात तेव्हा ते केवळ आपत्तीच्या वेळी, असं जयराम ठाकूर यांनी म्हटलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली सात लोककल्याण मार्गावर आयुष क्षेत्राचा आढावा घेण्यासाठी उच्चस्तरीय बैठक पार पडली आहे. या बैठकीमध्ये पारंपरिक ज्ञानाचं जतन करून देशाच्या आरोग्य परिसंस्थेसाठी योगदान देण्यावर भर देण्यात आला. सर्वांगीण कल्याण आणि आरोग्य सेवेमधील आयुष क्षेत्राची महत्त्वाची भूमिका यावेळी अधोरेखित झाली आहे. दोन हजार चौदामध्ये आयुष मंत्रालयाची स्थापना झाल्यापासून त्याची अफाट क्षमता लक्षात घेऊन पंतप्रधानांनी या क्षेत्राच्या विकासाकरता स्पष्ट पथदर्शक आराखडा तयार केला आहे. आपच्या आमदारांच्या निलंबनासंदर्भात आपच्या नेत्या आणि दिल्ली विधानसभेच्या विरोधी पक्षनेत्या आतिशी भाजपावर त्यांनी टीका केली आहे. भाजपला वाटतं की देश लोकशाही आणि राज्यघटनेपेक्षा हुकुमशाहीवर चालतो, आम्ही हे मान्य करणार नाही असं सुद्धा त्या म्हणाल्यात. तसंच सीआरपीएफची एवढी पथकं का जमली आहेत? आम्ही आम आदमी पक्षाचे आमदार राष्ट्रपतींना भेटणार आहोत आणि संविधान आणि लोकशाही वाचवण्याची जबाबदारी राष्ट्रपतींची आहे असं सुद्धा त्या म्हणाल्या. दिल्ली विधानसभेचे अध्यक्ष विजेंदर गुप्ता यांनी आपच्या आमदार आणि विरोधी पक्षनेते आतिशी यांच्या पत्राला उत्तर दिलंय. सभागृहाच्या सेवेमधून निलंबित करण्यात आलेल्या सदस्याला सभागृहाच्या आवारामध्ये प्रवेश करण्यास मनाई असल्याचं त्यांनी या पत्रात लिहिलंय आणि सभागृह आणि समित्यांच्या कामकाजामध्ये भाग घेण्यास देखील मनाई आहे असं सुद्धा ते म्हणाले. त्यामुळे जेव्हा एखाद्या सदस्याला निलंबित केलं जातं तेव्हा त्याला या प्रतिबंधित क्षेत्रामध्ये प्रवेश नाकारला जातो आणि ही प्रस्थापित संसदीय परंपरा आहे हे स्पष्ट असल्याचा उल्लेख या पत्रात आहे.
आग्रा इथल्या सदर बाजार परिसरामधील डिफेन्स कॉलनीमध्ये राहणारे T C S manager Manav Sharma यांनी त्यांच्या घरामधील खोलीमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. वेदनादायक पाऊल उचलण्यापूर्वी एक भावनिक व्हिडिओ त्यांनी बनवला, ज्यामध्ये त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते, गळ्यामध्ये फास होता. या व्हिडिओमध्ये तो रडत म्हणाला, कायद्यानं पुरुषांचं संरक्षण केलं पाहिजे, कृपया पुरुषांबद्दल बोला, गरीब लोक खूप एकटे असतात. मानव शर्मा यांनी सहा मिनिटं सत्तावन्न सेकंदांच्या व्हिडिओमध्ये वारंवार त्यांच्या वेदना व्यक्त केल्यात. तसंच त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामधील समस्यांचा उल्लेख करताना त्यांच्या पत्नीवर त्यांनी गंभीर आरोप केले.